One way in which the mass media earn money. The mass media earns money by advertising different things like cars, clothes, food. There are dash countries are How to planet the environment? Planet reflect of the planet reflects the light of planet reflect planet reflect the light of orange. Dash uh, lighting up Silver and area. They are applied on the are light and they still high.
अरे
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर इथे मी आत्ताच आली हळदी कुंकवावरून आणि म्हटलं चला आज व्हिडिओ टाकलेला नाही तर अचानक लाईव्ह घेतलेला आहे. तर मला इथे दिसत नाही आहे किती लोक जुळलेले आहेत. एक मिनिट,
मम्मी हे कुठे ठेवू ग? पॅन्ट मध्ये सरळ होता.
इथे ठेव आणि शांत तो आपला अभ्यास कर बेटा. लाईव्ह घेतला आहे कारण मी.
बाय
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 बाय म्हणून आताच लाईव्ह घेतलं.
अरे बाय प्लीज पहिले कर.
नको नको भाऊ, नको, ऐक माझं, मला असं बसू दे इथे कारण मला इथे दिसत नाहीये बरोबर. आवाज नको करू रे. माझ्या लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अचानक लाईव्ह घेतली तर मी आताच हळदी कुंकवावरून आले आणि म्हटलं चला लाईव्ह घेऊया. तर इथे मेथी तोडायची आहे, पटकन स्वयंपाक बनवायचा आज. जे पण कोणी जुळले असतील त्यांनी हाय हॅलो कमेंटमध्ये मला लिहू शकता. कमेंट चालू आहे का मला इथे तुम्ही हाय वगैरे लिहून सांगू शकता, कारण की इथे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मी इथे रेसिपीचे व्हिडिओ टाकत असते आणि आज मी बनवणार आहे लसुणी मेथी. तर मी व्हिडिओ टाकलेले नाही आहे आज, त्यामुळे म्हटलं चला लाईव्ह घेऊया. आताच आली मी बाहेरून हळदी कुंकवावरून, तर अचानक लाईव्ह घेतलेली आहे. जे पण कोणी जुळलं असेल त्यांनी हाय करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की मल मला मी तुम्हाला दिसत आहे का. हाय करू शकता. भरपूर दिवस झाले आता, म्हणजे दोन तीन महिने झाले असतील मी लाईव्ह घेतलेली नाहीये. तर आज अचानक मूड झाला लाईव्ह घ्यायचा, म्हटलं चला. तर मला इथे कमेंट करून सांगा कोणी जुळलं आहे का. आज आपण बनवू लसुणी मेथी. तर त्याच्यासाठी मी इथे मेथी तोडून घेत आहे आणि खूप छान लागते लसुणी मेथी. तर मेथी इथे बारीक बारीक छान अशी तोडून घेते. हाय हॅलो, जे पण कोणी जुळले असेल त्यांना नमस्कार. व्हिडिओला लाईक करा प्लीज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण लसुणी मेथी बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे मेथी तोडून घेणार आहे. तर मी आत्ताच आली हळदी कुंकवावरून. तर प्लीज हाय हॅलो कमेंटमध्ये तुम्ही लिहा, म्हणजे मला कळेल की मी दिसत आहे. <clears throat> मेथी तोडतपर्यंत मी लाईव्ह घेणार आहे. तर प्लीज कमेंट करून सांगू शकता मला की कोणी जुळलं असेल तर प्लीज कमेंट करू सांगू शकता. अचानक लाईव्ह आलेली आहे, हा वेळ नाही लाईव्ह यायचा, पण तरीसुद्धा जे पण कोणी बघत असेल त्यांनी मला हाय हॅलो करू शकता. कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळत नाही कमेंट होत आहे की नाही, मला समजून नाही राहिलं याच्यावरून. आता भरपूर दिवसानंतर मी लाईव्ह घेतलेली आहे.
तर प्लीज व्हिडिओला लाईक करू शकता, कमेंट करून सांगा. मला कळत नाही कोणी जुळलं आहे की नाही आहे, कारण की कमेंट काही येऊन राहिलेल्या नाही आहे. म्हटलं साडी वेअर केली आहे छान अशी, तर इथे आपण लाईव्ह पण घेऊ शकतो आणि आपलं काम पण होते, मेथी पण तोडायला मदत होते. रेसिपीचं चॅनल आहे, तर बघा छान अशी कोवळी मेथी आहे, बघू शकता.
बस खेळायच्या टायमाला
लसूण मेथी खूप छान लागते, मी एकदा केली आणि गरमागरम भात त्यासोबत आणि भरपूर असं लसूण टाकायचं, खूप छान लागते. भावेश, अभ्यास करायला इकडे बेटा तू, ते बडबड खूप करते तिथे, त्याचा अभ्यास खूप कमी राहते
हा हो आलो.
आणि आवाज नको करू. इथे बस ना. कशाची बडबड चालू आहे?
काही नाही ते, काही नाही दादा, त्याच्या क्लासमधलं सांगा त्यांना.
आ हा, ते भाजीचं देऊन दे इकडे आणि तिथे बस एक साईडला. कॅमेरा पडत, हळू ठेव.
माहिती आहे मला, माहिती हे देऊ
हा, ठेवून दे इथे. दिसत नाही आहे तू,
माहित आहे तर तुला तुला मी येऊ का कॅमेरामध्ये?
मलाच दिसत आहे. ये ना इकडून, आवडते मी तुला, हाय कर,
हाय, आवाज येते का?
आवाज जातो ना.
ते ना
सबस्क्राईब करायला सांगून दे माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. तर इकडनं इकडून ये, इथून ये.
सबस्क्राईब करा.
व्यवस्थित बोल माझ्या मम्मीच्या चॅनलला. एकेरी एकेरी असं नाही बोलायचं भाऊ.
जाऊ दे, अभ्यास कर बरं तू.
करतो.
मी भाजी तोडत आहे तोपर्यंत लाईव्ह ये.
तो पण
काय आज व्हिडिओ नाही गेला ना माझा, आज वेळच नाही होता.
चालू आहे का?
हम्म.
म्हटलं चालूच नाही आहे. ज्युपिटर.
लिहायचं बघ भावेश, लिहून बघ.
अरे वाचायचं आहे ना मला.
नाही नाही, रफ वही आहे ना, आणि ते स्पेलिंग वगैरे लिहून बघ.
एकही आहे का?
होते आतापर्यंत गेले. अरे दादा, अचानक घेतलं ना आपण लाईव्ह, अचानक घेतल्यावर नाही हे होत.
ए लाईट चालू आहे ना.
एकही नाही का कोण?
अरे अचानक लाईव्ह घेतल्यावर काय होणार आहे? वेळ आहे लोकांची, स्वयंपाकाची वेळ वेळ राहते. आता हे मी बसली मेथी तोडत, म्हणून म्हटलं चला आता बसल्यापेक्षा साडी पण घातली आहे छान, त्याच्यामुळे लिहून बघ भावेश.
रोटेशन. हो थांब, मला हे वाचू दे टेक्स्टबुक मधलं. The rotation of the earth take twenty four hours. The natural satellites of the earth is moon. Which of the following is the hottest planet in the solar system? Mercury. Which of the following is the far, farthest, farthest planet? Neptune, Uranus, Mercury, Saturn. Neptune.
यार कमेंट नाही येत आहे का यार?
हे मम्मी, उद्या तू माझं इंग्लिशचं घेशील ना चार लेसन?
हा, सगळंच घेणार आहे मी.